नमस्कार मित्रांनो, तर परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती आणि आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, माझ्यासोबत एक खूप मोठी अशी घटना घडलेली आहे आणि ती घटना मला तुमच्याबरोबर ती पण शेअर करायची आहे. आणि कधीच कोण्या एखाद्या दुश्मनसोबत पण असं नाही व्हावं जसं की माझ्यासोबत झालेलं आहे. तर ते काय झालं, कसं झालं ते व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व काही पाहायला भेटणारच आहे. आणि मित्रांनो, खरंच तुम्हाला हा व्हिडिओ लेडीज असो, पुरुष असो, लेकरं बाळं सर्वांसाठीच महत्त्वाचा व्हिडिओ आहे. लेकरं बाळं म्हणजे छोटे लेकरं पण काही मोबाईल नाही वापरत म्हणा, पण पंधरा सोळा वर्षाची मुलं पोरी त्यांना त्यासाठी पण हा व्हिडिओ आहे. तर सर्वांनीच हा व्हिडिओ नक्की पूर्ण वॉच करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन आलेला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या आणि त्या घंटीला दाबायचं पण विसरू नका. तर मित्रांनो, झालं असं, परवाची गोष्ट आहे आणि मी आणि तुमची वहिनी आम्ही दोघं गेलो हॉटेलमध्ये जेवायला. खूप नामांकित हॉटेल आहे ते, त्याचं नाव मला आठवेना आता. जर मला त्याचं नाव आठवलं तर मी नंतर ते कम्युनिटी पोस्टला टाकेल किंवा आता जरी चालू व्हिडिओमध्ये त्या हॉटेलचं नाव आठवलं तरी मी तुम्हाला सांगेल. तर खूप फेमस आहे तो हॉटेल हा. तिथे खूप मस्त असे डिशेस असतात, पदार्थ खूप चांगले चांगले भेटतात. तर आपलं कसं ज्वारीचं काम करून इकडं आपलं चांगलं तोंडमारी होऊन जाते. कामं करू करून करू करून पण कंटाळा येत असतो. जीवासाठी आपण एखाद दिवस असं एन्जॉय म्हणून ठेवतो आणि जातो आपण खाण्यासाठी पिण्यासाठी म्हणा. मग हॉटेलमध्ये गेलो आणि आपलं तुम्हाला तर माहीतच आहे, हॉटेलमध्ये गेल्याच्या नंतर व्हिडिओ काढायचं जर असं कसं माणसं तिथं तोंडाकडे बघतात, त्यामुळे काही व्हिडिओ काढलेला नाही, नाहीतर काढला पण असता. तर मग तिथे हॉटेलमध्ये गेल्याच्या नंतर झालं असं, जरा माझा हात दुखतोय मोबाईल असं पकडायला, स्टँड आहे माझ्याकडं पण तो इथं नाही आहे सध्या. हां, तर मग हॉटेलमध्ये गेलो आम्ही जेवायला आणि दिली ऑर्डर, आम्हाला जे काय पाहिजे होतं ते सांगितलं, आलं पण ऑर्डर. अशी टेस्ट तर सुपर्ब होती आणि त्याचा सुगंध तर एवढा भारी येत होता ना की खूप छान, खूप छान, खूपच टेस्टी असा. हां, मग वासावरूनच ते पुढे डिश कशी असणार हे तर तुम्ही समजू शकताय. एवढं चांगले पदार्थ होते ना त्या हॉटेलमध्ये, खूप चविष्ट, मस्त, खूपच मस्त. मग आम्ही दोघं नवरा बायको बसलो, मी आणि तुमची वहिनी, आणि पोटभर असं जेवण केलं. पाक मस्त असा दणका दिला मी पण. कामं करू करून एकतर आपला जीव वैतागलेला आणि चांगलं लई दिवसानं गेलेलो हॉटेलमध्ये, चांगला दणका दिला बघा दो मित्रांनो. मस्त खाल्लं दोघांना, नवरा बायकोनं आम्ही खाल्ला, जर असेल एक दोन हजार रुपयाचं खाल्लं आम्ही. भरपूर मस्त टेस्ट होती ना, आम्ही खाल्लं दोघांनी मिळून. खूप चांगल्या प्रकारे जेवण वगैरे झालं आमचं तिथे. मग तिथे एक वेटर आला, त्यानं बिल वगैरे दिलं माझ्याकडे की बाबा एवढं एवढं तुमचं बिल झालेलं आहे. मग गेलो मी सर्व काही झालं होतं, आमचं जेवण वगैरे झालेलं होतं. आणि मी टेबलकडे याच्या काउंटरकडे गेलो आणि मॅनेजर समोर उभा राहिलेले होते. ते म्हटले, अरे वा, लई दिवसानं आलं. आणि त्यांनी मग ओळखलं पण की तुम्ही यूट्यूबर. हो हो म्हटलं, माझं हां मी आहे म्हटलं यूट्यूबला. आता कसं हळूहळू एखाद्या जे काय आमचे शेजार पाजारचे पण गावातले माणसं आहेत त्यांना पण समजून येतं. आणि मी ज्या वेळेस गेलतो बघा जेवायला, आणि ज्या आम्ही आता जे तुम्हाला म्हटलं एका हॉटेलमध्ये गेलो, इकडे गेलो तिकडे, हे काय खेडेगावातले नाही बरं का, सिटीतलं सिटीतलं तिथं पण आपली मग झाली ओळख. मग मला पण आनंद झाला की बाबा इथं पण माझा एक सबस्क्रायबर आहे. खूपच आनंद झाला, म्हणजे खूपच आनंद झाला. मग त्याचे मी बिल पे करण्यासाठी पैसे काढतच होतो आणि खिशात हात टाकला मी, पैसे काढणार आणि तेवढ्यातच राव बायकोनं घोळ केला की बायकोनं घोळ असा केला, मी झोपलो होतो, त्यानं मला लात मारून उठवलं. उठा की व उठा की व कवा धरणा असं म्हणून म्हणून ओरडते तुम्हाला, काय गेलं का जिवंत आहेत तुम्ही म्हणून असा दिला की लात. आणि झाली माझी झोप जागी. त्या बिचाऱ्याला पैसे द्यायचेच राहिलेत बघा मित्रांनो. आता त्या हॉटेलमध्ये मी परत जावं म्हणतोय, पण किती पण झोपलो तरी मला ते काही स्वप्नाच येईना आणि तो त्या हॉटेलमध्ये जाईना. आपलं कसं एखाद्याचे पैसे असं बुडवायची सवय नाही ना मित्रांनो. काय करावं तुम्ही सांगा बरं. खरंच असं कोण्या दुश्मनासोबत पण नाही व्हावं. दोन हजार रुपयाचं खाल्लं होतं आम्ही, पोटभर असं जेवलो होतो. कालपासून मी जेवेना सुद्धा त्या दोन हजाराचं खाल्लं आणि त्यांचं पैसे नाही दिलं म्हणून. आता त्या हॉटेलचं नाव पण काय आठवना ना काहीच ना. काय करावं मला काहीच कळेना. लय मी दोन दिवस झालं सारखं झोपाय पण लागलोय, पण मला काही स्वप्नच येत नाही त्या हॉटेलचे. त्या बिचाऱ्याचे पैसे आपल्याला जमा करायचेत ना, असं एखाद्याचं बुडवू नये आपण खाल्लेलं पिल्लेलं. तशी माझी बायको पैसे टिकवायसाठी लय काय काय करते. तिनं पैसे टिकवण्यासाठी पैसे जाऊ नये म्हणूनच केलं काही की तसं मला जागं केलं आणि पैसे राहिले लोकांचे द्यायचे. काय करावं राव, काही समजा मला, कसे द्यावे लोकांचे पैसे. काय करावं दोस्तांनो. बघा तुम्हाला जर काही सुचली आयडिया तर कमेंट करून सांगा तेवढं. मला त्या माणसाचे पैसे द्यायचे, जीवाला खाल्लंय व दोन हजाराचं खाल्लंय. एखाद्याचे पैसे बुडवू नये, चांगलं नाही होत, त्यामुळे मला जायचंय पैसे द्यायला. चला मग कमेंटमध्ये सांगा तेवढं. जाऊ का, बाय.